गडचिरोलीतील भामरागड तालुक्यात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत तीन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात पोलिसांना यश आले आहे. यात पेरमिली एलओएस कमांडर तथा विभागीय समिती सदस्य बस्तर निवासी वासू याच्यासह दोन महिला नक्षलींचा समावेश आहे. भामरागड तालुक्यातील कतरनगट्टा येथील जंगल परिसरात तेरा मे रोजी सकाळी ही चकमक उडाली. प्राप्त माहितीनुसार पेरमिली दलमचे नक्षली कतरनगट्टा येथील जंगल परिसरात आपला कॅम्प लावून पोलिसांना टार्गेट करण्याच्या दृष्टीने बसले होते. ही माहिती प्राप्त होताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सी साठ या नक्षलविरोधी पथकाचे जवान शोध अभियानावर निघाले. अभियानादरम्यान पोलिसांच्या पथकाची चाहूल लागताच कॅम्पमधील नक्षलवाद्यांनी पोलीस पथकावर गोळीबार सुरू केला. पोलिसांनी प्रतिउत्तरादाखल केलेल्या गोळीबारात दोन महिलांसह एक पुरुष असे एकूण तीन नक्षलवादी मृत्युमुखी पडले असल्याचे आढळून आले. घनदाट जंगलाचा फायदा घेऊन इतर नक्षलवादी पळून जाण्यात यशस्वी झाले. यानंतर पोलिसांनी केलेल्या शोध अभियानादरम्यान तीन मृतदेहांसह एक एके सत्तेचाळीस, एक कार्बाईन आणि एक इन्सास रायफल यासह नक्षल साहित्य सापडले आहे. मृतक तीन नक्षल्यांपैकी एकाची ओळख पटली असून तो पेरमिली दलम कमांडर तसेच विभागीय समिती सदस्य बस्तर निवासी वासू असल्याचे म्हटले आहे. दरम्यान परिसरात शोध मोहीम राबविण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Gadchiroli.